चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
हातकणंगलेत पोलीस खबऱ्याचा खून. पूर्व वैमनस्यातून काल सोमवारी एका पोलीस खबऱ्याचा निर्घृण खून करण्यात आला. येथील हातकणंगले रेल्वे पुलाजवळील एका बेअरबारमध्ये हा प्रकार घडला. त्यात विनायक महादेव बजयंत्री उर्फ कोरवी, वय 42, राहणार पाचतिकटी, हातकणंगले याचा मृत्यू झाला. तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. अनोळखी तिघा हल्लेखोरांनी प्रथम त्याचा डोक्यात रॉड घातला. त्यानंतर बिअरच्या बाटल्या फोडून त्या त्याच्या पोटात खुपसल्या. हल्ल्यानंतर तिघेही घटनास्थळावरून पसार झाले. कामगार ठेक्याच्या वर्चस्वातून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती आहे. याबाबत हातकणंगले पोलिसांनी दिलेली माहिती अशी, विनायक आणि तिघा हल्लेखोरामध्ये काही महिन्यापासून वाद सुरू होता. आज रात्री 10:30च्या सुमारास हातकणंगले इचलकरंजी रस्त्यावर असलेल्या एका बिअर बारमध्ये संशयित तिघांनी विनोदला बोलावून घेतले. यावेळी त्यांच्यात वादावादी झाली. ती विकोपाला जाताच तिघेही त्याच्या अंगावर धावून गेले. हल्लेखोरापैकी एकाने त्याच्या डोक्यात रॉडने प्रहार केला. तोंडावरही घाव घातले. त्याच्या पोटात बिअरच्या बाटल्या खुपसल्या. हल्ल्यात विनायक गंभीर जखमी झाला. त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी मोठ्या प्रमाणात रक्त सांडले होते. याची माहिती समजताच हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळावर पोलिसांनी चौकशी सुरू केली असून फरार संशयिताच्या हालचालींचा तपास सुरू केला आहे. आज आसपासच्या सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी केली आहे. पोलिसांनी तपासासाठी पथके नेमली आहेत. घटनास्थळी पोलीस उप अधीक्षक रोहिणी साळुंके यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना केल्या.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.